तर मंडळी, कालपासून जे आहे लाडकी बहीण योजनेचा जो आहे सहावा हप्ता वाटप करणे सुरू झाला आहे. ठीक आहे, मी तर आज हा व्हिडिओ बनवत नव्हतो, कारण यूट्यूबवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत की याच्याबद्दल जे आहे ते माहिती सांगितलेली आहे. पण हा व्हिडिओ बनवण्या बनवण्याचा उद्देश म्हणजे मला कालपासून भरपूर अशा माझ्या माता भगिनींचे कॉल आलेले आहेत की सर, कालपासून जो आहे सहावा हप्ता लाडकी बहीण योजनेचा वाटप सुरू करण्यात आलेला आहे, सुरू झालेला आहे, परंतु मला जो सहावा हप्ता आहे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत त्या महिलांचे मला कॉल आलेले आहेत की सर, मला सहावा हप्ता आज मला मिळालेला नाही. मला आज सकाळी पण कॉल आलेला आहे, म्हणून आज हा मी व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, तर यूट्यूब चॅनलवरती भरपूर असे चॅनल आहेत की त्यांच्यावरती ही माहिती दिलेली आहे की कालपासून जे आहे जो लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता वितरित म्हणजे वाटप करणं चालू झालं आहे. ठीक आहे, भरपूर अशा महिलांच्या खात्यामध्ये जो सहावा हप्ता आहे तो गेलेला आहे. पण सकाळपासून मला भरपूर महिलांचे भरपूर अशा महिलांचे कॉल आलेले आहेत की अजून मला जे आहे सहावा हप्ता मिळाला नाही, तर कधी मिळणार? तर बघा, मिळणार की नाही मिळणार, ठीक आहे, जर मिळणार तर कधी मिळणार, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, काल आहे चोवीस डिसेंबर. चोवीस डिसेंबरपासून जो लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता आहे तो वाटप करणे सुरू झालेला आहे. ठीक आहे, भरपूर अशा महिलांच्या खात्यात जो आहे तो पैसा गेलेला आहे, पण भरपूर अशा महिला आहेत, भरपूर महिला आहेत, माझे काही सबस्क्रायबर पण आहेत, काही महिलांच्या खात्यात अजून पैसा गेलेला नाही, सकाळपासून मला कॉल आलेले आहेत, तर त्यांना पैसा कधी मिळणार आहे? तर बघा, जे महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरेंनी काय म्हटलं आहे ते बघा, तुम्हाला इमेज स्क्रीनवरती दिसत असेल, तर बघा मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन भगिनींना सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे बघा, ज्यांचे आधार सीडिंग राहिलेले होते, म्हणजे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत, पूर्वी ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल, जुलैमध्ये भरला असेल किंवा सप्टेंबरमध्ये भरला असेल, केव्हाच भरला, ज्यांचे आधार सीडिंग नव्हती पण फॉर्म अप्रूव्ह आहे पण आधार सीडिंग नव्हती, त्यांच्या खात्यामध्ये काल पैसा जमा केलेला आहे. आधार सीडिंग ज्यांचे राहिले होते आणि ज्या महिला अप्रूव्ह पण आहेत, कारण मी पण माझ्या पत्नीचा फॉर्म भरलेला आहे लाडकी बहीण योजनेमध्ये, ठीक आहे, माझ्या पत्नीला पण काल पैसे पंधराशे रुपये आलेले आहेत. तर बघा पंधराशे रुपयेच मिळालेले आहे, एकवीसशे रुपये मिळणार नाही. केव्हापासून मिळणार आहे तर ते बघा मार्च किंवा एप्रिलपासून जे आहे ते पैसे मिळणार आहेत एकवीसशे रुपये. ठीक आहे, तर बघा या महिन्याचा जो सहावा हप्ता आहे तो पंधराशे रुपयेच मिळालेला आहे. तर बघा जो कालचा जो दिवस आहे जो वाटप करण्यात गेला तो आहे बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन भगिनींच्या खात्यामध्ये, म्हणजे ज्यांचे आधार सीडिंग राहिलेले होते त्या बारा लाख बहिणींच्या भगिनींच्या खात्यामध्ये जे आहे ते पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. काही महिलांच्या खात्यात पण ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. माझ्या पत्नीला पण कालच मिळालेले आहे. ठीक आहे, तुम्हाला कधी मिळणार आहे ते पण सांगतो. दुसरी इमेज बघा, जे अदिती तटकरेने टाकली ते दुसरी इमेज बघा, ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, ते पण मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ते बघा, महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधार आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून दुसऱ्या टप्प्यात सुमारे सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर बघा जे आज आहे पंचवीस डिसेंबर, तर आज सदुसष्ट सदुसष्ट लाख महिलांच्या खात्यामध्ये जे आहे पैसा वाटप होणार आहे. ठीक आहे, जे लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत सहावा हप्ता जो चोवीस डिसेंबर पासून वाटप सुरू झालेला आहे. ठीक आहे, तो एकतीस डिसेंबर पर्यंत वाटप सुरू राहणार आहे. ठीक आहे, पहिल्या दिवशी तुम्हाला मिळालेले नाही पैसे, दुसऱ्या दिवशी मिळणार, तिसऱ्या दिवशी मिळणार, चौथ्या म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत एकतीस डिसेंबर पर्यंत. ठीक आहे, तुम्हाला काल नाही मिळाले आज मिळतील, आज नाही मिळाले उद्या मिळतील, उद्या नाही मिळाले परवा मिळतील, असे एकतीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला पैसे मिळणार आहेत. जरी एकतीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला पैसे नाही मिळाले तर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, मला तुम्ही कधीही कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता किंवा मला कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, एकतीस डिसेंबरपर्यंत वाट पहा. ज्या महिलांना एकतीस डिसेंबरपर्यंत पैसे मिळाले तर ठीक, जर नाही मिळाले तर मी आहेच, मला कॉल करा, व्हॉट्सअप करा, नंबर माझा दिलेलाच आहे. ठीक आहे, तर मला व्हॉट्सअप किंवा कॉल तुम्ही करू शकता. ठीक आहे, माझ्या पत्नीला काल पैसे मिळालेले आहेत, पंधराशे रुपये आलेले आहेत, त्याच्या तिच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. ठीक आहे, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन नाही, ठीक आहे, ज्यांचे हे निकषामध्ये बसत नाही, स्क्रुटनी नियम जे आहे त्या निकषामध्ये बसत नाही, त्यांना जरूर पैसे मिळणार आहेत. ठीक आहे, आणि जे निकषात बसतात त्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. ज्या महिलांना पैसे मिळाले आहेत त्यांनी समजून जायचं का माझ्याकडे काही ना काही चारचाकी वाहन आहे किंवा पाच एकरापेक्षा जास्त जमीन आहे. ठीक आहे, की की काही खोटी माहिती भरून जे आहे त्यांनी फॉर्म भरलेला आहे किंवा निराधार योजनेमध्ये त्यांनी पैसे ते ते जे आहे संजय गांधी निराधार योजनेमध्ये ते लाभ घेत आहे. ठीक आहे, एकतीस डिसेंबरपर्यंत वाट पहा. ज्यांना मिळाले त्यांना तर ठीक आहे आणि ज्यांना नाही मिळाले तर मला कॉल करा. ठीक आहे, मी त्यांचं समाधान मी तुम्हाला करून देईन किंवा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. ठीक आहे, कालपासून जो आहे चोवीस तारखेपासून हा जो सहावा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा तो वाटप करणे सुरू झाला आहे. भरपूर महिलांचे कॉल आले आहेत, तर व्हिडिओ तर बघा, त्यांना एकच सांगू इच्छितो. ठीक आहे, आज काल नाही मिळाले आज मिळतील, आज नाही मिळाले उद्या मिळतील, पण एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला जे पैसे मिळणार आहे, तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह असेल किंवा जे पहिले तुमचे काही हप्ते राहिले, ठीक आहे, तुम्हाला पाच हजार मिळाले असतील तर तुम्हाला अजून अडीच हजार मिळणे बाकी आहे. ठीक आहे, तीनच हजार मिळायचे अजून काही हप्ते मिळायचे बाकी आहे, त्यांना पण एकतीस डिसेंबरपर्यंत पैसे वाटप सुरू आहे. ठीक आहे, तर मंडळी माहिती समजली. ठीक आहे, ही जी माहिती आहे ती शेअर करा, शेअर करा, लाईक करा, त्या महिलापर्यंत पोहोचवा ज्यांना अजून काल पैसे मिळाले नाही, त्या घाबरलेल्या आहेत. ठीक आहे, घाबरायचं काही कारण नाही, एकतीस डिसेंबरपर्यंत पैसे जे आहेत ते मिळणार आहे. ओके, तर मंडळी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.